लोकांचं वाईट करून आम्ही स्वतःच चांगलं करायचा प्रयत्न करतो, पण तसं होत. केले कर्म झाले त्याची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती.
तेची भोगाले ऐसे
जे कराल ते तुम्हाला भोगावं लागेल. पत्र माहित आहे? पत्र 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 पोरं हो, letter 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 love letter. आता कशी खल्ली कळी बरं का, बरं का. बरं, तुम्ही एखाद्या पोरीला पत्र पाठवलं समजा, तुम्ही काय लय गुणाशी नाहीत, मला चांगलं माहिती आहे बरं का. समजा पाठवलं, तिनं भाव दिलाच नाही, माघारी कुणाकडे येतो? पोरा हो, पुरीनं पत्र घेतलं नाही, माघारी कोणाकडे येत? ज्यानं पाठवलं तुमच्याकडे येतं की नाही? तसं कर्माचं आहे. तुम्ही लोकांचं वाईट करायला गेलात, कोणाचं होतं? आपलं होतं. सासू ना होत्या, सासू ना. तुमच्यातल्या कशा आहेत? ए बाया, तुमच्यातल्या कशा आहेत? बरे आहेत ना? सासू सुनाचं भांडण, सुनबाई फटकळ तोंडान, सासू सुनाचं भांडण, सुनबाई फटकळ तोंडान. कशा म्हाताऱ्या खुलल्या. म्हातारी तर लय आतल्या गाठीची, तुम्हाला माहित नाही. म्हातारी म्हणती, बाई माझ्या जमान्यात नव्हतं बाई असं, तुझ्या जमान्यात. अगं खा की डंगरे गुन्हा ती बी भेटायचं नाही, लय अवघड. सासूनाची भांडणं लागली, सून गेली नवऱ्याकडे. नवऱ्याला म्हणली, हो का तिचं माझं जमत नाही, एकतर घरात ती राहील नाहीतर मी राहील. नवरा म्हणला, हो दोघीची मला गरज आहे. काय केलं म्हणजे माझ्या आईला सांभाळची? म्हणली माझ्या बी आईला आणा, मग तुमच्या आईला सांभाळते. नवरा म्हणला बरं आहे, आणली. बाई ती बाई, बाईच्या अंगात किती नखरे असतात? उत्तर हिकून यायचं, हिकून कस काय यायला लागले? बर, अनुभव आहे, अनुभव आहे. किती आहेत? 36. आमच्या अंगात 36 असतात, तुम्हाला बरोबर माहिती. आणि तुमच्या अंगात काय गुणवान मंडळी, तुमच्या अंगात, गड्याच्या अंगात 72 नखरे असतात, दिसत नाही, पुढे गेल्यावर दिसत. बाई ती बाई महाराज स्वतःच्या आईला दुधाचा चहा द्यायची, ह्याच्या आईला कोरा द्यायची, हिच्या आईला घरात झोपवायची, ह्याच्या आईला दारात झोपवायची, हिच्या आईचा लाड करायची, ह्याच्या आईचा काटा काढायची. मनावर घेऊ नका महाराज बरं का. तुम्हाला शिवी द्यावी इतकी माझी टाप नाही, अजून माझं पाकिट भेटलं नाही महाराज बरं का. भेटल्यावरच्या पुढे बघू, पण अवघड आहे. हिची आई तयार झाली, नवऱ्याची आई पळून गेली. नवरा म्हणला, बाई तुला दोन दोन म्हाताऱ्या सांभाळणं होत नाही, तू एक काम कर, कुठली तरी एकच सांभाळ. बरं आहे म्हणली, माझीच सांभाळते, तुमची लय आगाऊ आहे. म्हणला माझीच काय करायचं? टाकू म्हणली मारून. बरं आहे म्हणला, टाकू मारून. कधी मारायची? चांगल्या कामाला उशीर कशाला म्हणली? आज रात्री 12 वाजता मारायची. माता मावल्या पटपट उत्तर द्या, कोण मारायची? माता मावल्या कोण मारायची? हुंड्याच्या बाया कोण मारायची? आ सासू. कधी?
आज रात्री 12 वाजता बर का. सप्त्याचे कार्यकर्ते ज्यांनी कोणी मला बोलायला पुढाकार घेतलाय, आज रात्री 12 वाजता जर काय घडलंच आपल्यावर ढकलायचं तुमची तुम्ही निस्तारायचं. ठरलं. मारायची 12 वाजता होती, 72 नकरेवाला 11 वाजताच उठला. हिनं घरातली आणली दारात, दारातली नेली घरात. आता म्हणला चल मारायला. या जातीला काय माहिती या जातीनं काय गोंधळ घातला. तिनं दगड घेतला, नवऱ्याच्या हातात दिला. नवऱ्याला म्हणली मारा. नवरा किती कडू. नवरा म्हणला कशी बी असली तरी माझी आया तूच मार. बरं म्हणली मीच मारते, माझी कुठे आहे? तिला काय माहिती पंभरनाथाची कोणाची आहे. तिनं दगड घेतला म्हातारीच्या डोसक्यात, जाग्यावर खालास. पोत्यात बांधली पुरात नेऊन सोडली. गपचूप बसाव तिनं. पण बाईची जात कधीच ग बसत. कीर्तनात हजार गडी खापत्या, दोन चार इथल्या नाही, इथल्या गुणवान आहेत महाराज. हा. तुम्हाला कुरवडीन भजे माहित आहे? कुरवडी भजे तेच उतू आलंय म्हणला, जरा जाळ काढावाच लागतोय. त्यानं बिच्चर घेतली मशी पशी आला. गाणं म्हणत म्हणत धार काढायचा. लक्ष देऊन ऐका काय गाणं म्हणायचं. गाणं धार काढतोय दारात, पट्ट्याची I I घरात, धार काढतोय.